हे जे फोटो जे आहे, हे भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरातमधला तडीपार आहे. तो अडीच वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे. त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत. म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे. सुवराचं तोंड लावून आम्ही त्याची प्रतिमेचे निषेध करत आहे. भारताचा संविधान लिहिलं, त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना या सोला भारताचे जे संविधान आहे, संसद आहे, त्या संसदमध्ये भारताचा जो गृहमंत्री आहे मनुवादी, आर एस एसचा बच्चा, बजरंग दलाचा जो बच्चा, तो संसदेमध्ये संविधानावर बोलत असताना त्यांनी जो वाक्य वापरलेला आहे, आंबेडकर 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 आंबेडकर, हे फॅशन आहे. आपण जर आंबेडकर आंबेडकर बोलण्यापेक्षा भगवान भगवान जर बोलला असतं तर तुम्हाला मुक्त मिळालं असतं की स्वर्ग मिळालं असतं. अशा प्रकारचं स्वर्ग या गृहमंत्री नालायक गृहमंत्र्यांनी आम्हाला शिकवू नये. कारण बेटा तू जिवंत आहे, तू स्वर्ग कधी बघितला आणि नरक कधी बघितला त्याचा पहिल्यांदा आम्हाला खुलासा करण्यात यावा. आंबेडकर आंबेडकर म्हणजे बेट्या तुझ्या देवाचा बापाचा बाप आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कारण या देशातल्या हजारो वर्ष बहुजन साडेसहा हजार जातीवर जे अन्याय अत्याचार होत होते, तुम्ही अन्याय अत्याचार मनुवादी मनुस्मृतीच्या माध्यमातून आमच्यावर अन्याय अत्याचार करत होतो. या देशामध्ये गाईला भाकर देत होते, मुंगीला साखर देत होतं, निसर्गाचं जो पाणी होतं त्या पाणी बी आम्हाला मिळत नव्हतं. मंदिरामध्ये गेले तर विटंबना होते, ते आम्हाला कोणी शिवून घेतं. पण ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, या संविधानाच्या माध्यमातून आज साडेसहा जातीचा मान सन्मान घेण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून केलं आहे.
कशा
ते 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 फोटोचं विश्लेषण सांगा, काय वेगळंच फोटो आणले तुम्ही?
हे जे फोटो जे आहे, हे भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरातमधला तडीपार आहे. तो अडीच वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे. त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत. म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे. सुवराचं तोंड लावून आम्ही त्याची प्रतिमेचे निषेध करत आहे.